फोन कोणाचा आलाय? व्हायब्रेशनवर ठेवलं तर समजत पण नाही. हॅलो,
हॅलो.
काय हो, कुठे आहेत?
घरीच आहे ना, नाही आठवण येते तुझी आज.
खरं की काय?
मग पाच सहा दिवस झाले तू आता बंद ठेवलं तर.
आणि त्याला माहीत.
अच्छा, मी ठेवलं होतं की तुम्ही ठेवलं होता?
मग तू.
हम्म, तुला लय कामं होती ना ऑफिसमध्ये, मला हे वर्क आहे ते वर्क आहे म्हणून मी म्हटलं जाऊ देत, ह्याला वेळ नाही तर नाही वेळ, मी काय करू त्याच्यात.
हम्म. बरं मी काय म्हणतो, लय मूड झालाय.
हम्म.
हे कुठे आहे दोन दागिने तुझ्या घरचे?
अं, ते एकाची फर्स्ट शिफ्ट होती, पण ते दोघं पण सेकंडला जाणार आहेत.
अच्छा.
हम्म.
एक काम कर मग, तुला ते औषध दिले ते दे ना घालून त्याला.
त्या दिवशी ते पुडीमध्ये दिलेलं ते?
हा, झोपून राहतील ते.
अरे बापरे, अरे हम्म.
आपल्या काय तीन तास झोपतील फक्त. तोपर्यंत आपलं काम होऊन आपण मी निघून जाईल.
मला लय वा, काय प्लॅन आहे, व्हेरी गुड. आणि मध्येच उठले म्हणजे
उठणारच नाही, शक्यच नाही.
बाबूराव त्यांना डायबिटीज आहे, त्यांना तर लवकर चढत नाही ते औषध, मग कसं करू मी?
काही नाही काही नाही, सगळं होतं बरोबर. तू दे, जास्त दे फक्त.
जास्त देऊ का?
हम्म.
अं,
खाण्यातून दे.
तसं मी आता खिचडी बनवलेली आहे, तर खिचडीमधून देऊ का?
दे, कशातूनही दे, पण दे मला. मी आज आज थांबणार नाही बरं का, आज मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
बरं. बापरे, असं आहे पण माझी एवढी आठवण येते.
मग विषय.
<laughs> बरं ठीक आहे, अं, ठीक आहे, अं, मी बघते, मी खिचडीमधूनच टाकते मग. हां, हं.
हो.
ठेव ठेव ठेव, बाय. काय काय करेल काय.
खाना आण ना.
हां हां हां, आणते आणते. अं, थोडं पाच मिनटं जरा थांबा ना, ते गरम होते ना म्हणून.
भूक लय लागली.
भूक लागले.
हा.
अं, प- पाचच मिनटात आली. हां.
बरं, जाऊ दे आता, एवढा वेळ एकदम धरलाय ना आपण, पाच मिनिटात काय व्हायचं एकदम? काय करतो बाबा, भूक तर लागली चांगली. वाट बघल्याशिवाय आता पर्याय नाही.
काय करू आता ह्यांना, ह्याच्यातून खिचडी व्हायला अजून थोडे पाच मिनटं आहेत. आणि आता हा पण येईल, ह्याला पण दम निघवत नाही. आज म्हणे मला आठवण आली आहे. पाच सहा दिवस त्याला वेळ नव्हता बिलकुल माझ्यासाठी, आणि तो लगेच येणार. ठीक आहे.
लई काय करते कवाची भूक लागली एक तर.
पाच मिनटं थांबा. काय? हा हा होते जरा पाच मिनटं जरा थांबा.
हा, भूक लागली.
अहो पण तिला थोडी दमायला तर पाहिजेत की नको?
हा ठेव.
थोडी पाच मिनटं दमू दे.
हा
मी मी घेऊन येते मग.
हा ना.
हां, तुम्ही ते तुमच्या गोळ्या घेतल्या का डायबिटीजच्या?
हा नाही अजून.
नाही घेतल्या? मग घ्या ना. कुठे इथे ठेवल्यात का?
मला लय कस तरी वर राहिले.
कसं तरी म्हणजे पोटात वगैरे दुखतंय का?
वर.
वर? काय डोळे खाली?
वर आणि खाली.
खाली कुठे? जुलाब होत आहेत?
नाही.
आता ते खिचडी बनवली ना त्यांनी कंट्रोल आहे जुलाबावरती.
राहील ना.
हां हां, राहील राहील.
लवकर आणा.
हां हां, आणते आणते.
हं.
चला मी पण येते. ते पाच मिनिटं जरा लागतील ना म्हणून.
पाच मिनटं अजून.
अजून
हं.
हां हां.
पाच मिनिटानंतर मागचा एक तास गेला.
ये बाबू, लय कस तरी वर राहिलं मला.
हा, मला तर उभा राहायची ताकद राहिली नाही पोटामुळं.
बाबू रात्र.
टीव्ही नुसती आपण नावाला ठेवली का त्याच्यावर टावेलच झाकून ठेवलाय.
हा, ते धूळ लागते ना म्हणून टावेल ठेवलाय.
मग काय डोळ
बरे, एवढी मोठी महागाची वस्तू घेऊन आलोय आणि ते चालू.
रिचार्ज मारावा लागतो भाऊ, रिचार्ज लय मोठा आहे तिचा.
हा, तुला काय झालंय?
मला लय कस तरी हो राहिलं.
भुकामुळं.
नुसतं चक्कर चालले, मंच मध्ये दुखू राहिलं, खाली दुखत, वरही दुखत.
बरं, त्याच्यात ग- जाऊ दे, काय आता तुला बोलून फायदा आहे. माझं तर लय वेगळा हाल झालाय.
तो काय होतंय?
सगळं ताटतंय, उठतंय आणि गळतंय सगळं.
दोन्ही तिन्ही होते तो. हाय हाय. मग चांगल्या एखाद्या मॅडमला दाखवून पाय, डॉक्टरला.
डॉक्टरला दाखवलं होतं.
मग काय म्हणा?
डॉक्टर म्हणे ते कसं आहे आता, दुखणंच तुमचं तसं आहे, त्याच्यामुळे आता थोडा वेळ लागेलच म्हणे.
हां हां. काही गोळ्या औषध दिलं असेल ना?
हा, गोळ्या दिल्यात.
वेळोवेळी घेत जाय भाऊ.
केव्हा यायचं बाबा, मला तर लई भूक लागली आता, बसव ना मला तर.
अरे थांब ना, आता काय होईल का काही आता? हो सरदम नाही का काय तुला?
भूक लय लागली.
ए अरे आणते का काय?
हां हां हां, आणते आणते. हां
फार इकडे जीव चाललाय ना.
हां हां, आणलं आणलं.
ए उठ रे, आला उठ.
हे घ्या हे घ्या हे घ्या हे घ्या
अरे
I, I, I.
हे घ्या हे घ्या.
हा, मिरच्या भारी आहेत.
हो हो,
तू मिरची जास्त खाऊ नको बरं का.
तू काय आवर गपचीप.
तिखट आहे हा जरा.
खातो बाबा, भूक तर लागली, पहिले खाऊ दे मला.
गरम आहे गरम आहे, सावकाश खा सावकाश खा.
मीठ आण.
मीठ आणू?
हा.
मीठ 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 कमी पडलं हं?
हां.
मग
काय इथं भुकामुळं मी काय कळलं मला.
बस बस.
इकडे टाक.
मीठ टाकलेलं मी बरोबर.
हा.
मीठ
अरे ते काढ झालं मग करते.
तिखट झालंय.
मग
साखर देऊ का थोडी?
काय ते साखर?
हो द्या तिखट खाऊन घे. नको बरडू. एक तर भुकाने जीव चालला होता, पटदिशी दोन घास जवळ आले तर खाऊन घ्यायचे.
हा.
हा.
पाणी देऊ? पाणी देते.
हा, पाणी पाणी.
चला
हा, घ्या.
आता यांना खिचडीमध्ये मी ह्यांना आता पावडर टाकून दिली आहे. झोपी गेले ना मग माझं माझं एकदम मुखुल्ला होईल. झोपलाय. वा, दोघं पण झोपून गेले. तो पण झोपलाय, हा पण झोपलाय. अंगावर टाकून देते. एकाचं तोंड तर तिकडंच आहे, इकडंच मग इकडंच आहे, माझ्याकडेच तोंड आहे. झोपलाय ना. आता काय करू? ह्याला फोन करू का? हॅलो, हां कुठे आहेस तू?
हॅलो. इथंच आहे, घराजवळच आहे खाली.
मी आहे ना ते पावडर टाकून दिले खिचडीमध्ये आणि ते दोघं पण झोपून गेले.
अरे वा. अरे वा.
हो. तुला किती वेळ लागेल?
लगेच आलो दोन मिनिटात.
हे हे लवकर ये, नाही तर परत त्याचा असर उतरून जाईल.
चालेल चालेल.
ठेव, बाय.
बाय.
झोपलाय आता. कधी येईल हा? आता तो यायचा नाही, हा उठायचे दोघे पण. आली? आलास?
अरे
दरवाजा लाव.
ठीक आहे चालेल.
कोण
ते शेजार शेजारच्या काकांनी बघितलं का? काही प्रॉब्लेम नाही ना?
बघितलं?
हं, ते टकले नाही का तो?
जाऊ दे, तो बाहेर पेपर वाचत, त्याचं काही लक्ष नसतं एवढं. चल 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 चल. एवढा उशीर कसं झाला तुला?
लक्ष नसतं म्हणजे मला भ- भ- भीती वाटते बरं.
हो ना, ह्या दोघांना ना मी औषध देऊन टाकलं, पावडर खिचडी.
ते झोपलं का वांग?
हां हे तर, अरे बाबा हे तर इकडंच तोंड करून होतं असं, ते तोंडावर टॉवेल टाकून दिला.
ते दाखवून जातं बरोबर एवढं.
हो तो त्याची जरा ते डायबिटीज आहे, त्याची लवकर उतरते.
आणि हा बी झोपला का? काय झोपला? काय झोपला? काय झोपला?
अरे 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 मारतोस की काय? अरे काय वेड लागलं का?
वाघ. हं? मध्ये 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 येतो.
अरे अरे
टाकून मारून द्यायला. हं? टाकून मारून द्यायला.
काय डोकं बिकं त्या काय मारण्यासाठी आलास का तू इथे?
हो का लाथ आहे ना?
हां या इकडे या. अहो सोडा ना, असं काय करताय? हे बघ, त्याला डायबिटीज आहे, त्याची त्याचा असर ना लवकर उतरतो, गोळ्या त्यांना चालत नाही जास्त. मी फोनमध्ये सांगितलं होतं ना सकाळी.
तो नाही चालत पण मी चालतो ना, चालतो.
हां हां ते तर आहेच. आज कसं काय एवढं एवढी आठवण यायला लागली लगेच माझी?
तू इकडे इकडे जरा, इकडे जरा.
काही आणलं नाहीस का? काही गजरा तरी आणायचा, मला काही स्वीट तरी आणायचं होतं.
केसामंदी गजरा, मंदी गजरा, तन गजरा गजरा. मग काही वाटतंय का नाही? काही फिलिंग बिलिंग येते का नाही? हं? मग आता डायरेक्ट फिलिंग सगळं
अच्छा फिलिंग्स ना, जेव्हा मला फिलिंग्स होत्या तेव्हा तुला फिलिंग्स नव्हते, राईट?
हवेत चालली.
मग आता मी फिलिंग्स का करणार? तो अधिकार आता गमावला आहे, समजलं ना? त्यामुळे फिलिंग्स आता मला होणारच नाहीत. बस तुझ्या कामात बिझी, मी माझ्या कामात बिझी, सिम्पल.
हो. हा मग मी इथं कशाला आलो? मी इथं काय गोटे गोटे खेळायला आलो काय?
हा मी मी देऊ का आणून गोट्या? देऊ आणून गोट्या?
नॉनसेन्स. माझ्याकडे आहे गोट्या.
आहेत ना? हां मग त्याच खेळत बस.
चल मी तुला दाखवतो कसं खेळत आहे.
काय नाही या नाही नाही काय नाही, तुझा तूच खेळ, मला नाही खेळायचं.
गोटे गोट्या गोटे गोट्या.
पहिले मला खेळायचं होतं, तुला खेळायचं नव्हतं, आता तुला खेळायचं, मला खेळायचं नाही. That's all.
तुला काय पाहिजे होतं? तुला काय पाहिजे होतं?
मला ना मला काय पण असं थोडी ना कोणी सांगू शकतं at a time situation for what I want.
तुला काय पाहिजे होतं? तुला काय पाहिजे ते सांग.
मला तर काहीच नको.
गजरा आणून देऊ तुला इथं मस्त लावायला असं. हं? काय लागतं तुला? काय लागतं सांग मला.
बघ मी तुला सांगितलं होतं मला पुरणपोळी आण, तर तू पुरणपोळी आणली नाहीस. मी तू मला काय काय पाहिजे असतं काय काय नाही तुला माहीतच नसतं काय.
अगं आज आज उपवास आहे ना तुझा.
आज उपवास आहे पण गजर तर आणू शकतोस ना.
Sorry sorry मला sorry Sorry मला माफ कर.
But sorry every time sorry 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 sorry.
चालेल मग.
हां ठीक आहे चल.
हं? हा हा उठायचा इकडं, हे उठायचं, आपण दरवाजा लावून घेऊ.
हां ठीक आहे, बेस्ट आयडिया राहील.
एवढी का बरं नाटकं करते तू आता? हं?
आता काय केलं मी?
मग बरोबर आहे ना? हं? माणूस येतं एवढं आशेने येतं माणूस इकडं, तुला काही आहे की नाही डोकं बिकं काही?
आता माझ्या भांडायला आलास का इथे? व्हेरी गुड.
चल चल मग आता जे कामाला आलं ते काम करून घेऊ मग.
ओ म्हणजे तुला फक्त तेच काम हवंय का?
मग माणसाचं तेवढीच एक आशा राहते.
चल, मला असं काहीच करायचं नाही आहे.
अरे अरे
काय तुझं, तुला काही प्रेमच नाही माझ्यावर? तुला काय फक्त तेच हवं असतं का?
पुरुषाला काय हवं असतं?
ओ म्हणजे फक्त तेच हवं असतं.
आणि मग
प्रेम, भावना, स्वप्न, आशा, इच्छा, अपेक्षा काहीच नसतात का लेडीजला?
अरे अरे ती ती केल्यानंतर माणसामध्ये इच्छा अशा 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 उड्या आणत्या, मोठमोठ्या मोठमोठ्या उड्या आणत्या.
हम्म. बस तेवढंच तुला माहिती आहे.
तुला का त्याचे येत नाही.
हेच आता मला नको आहे मेन म्हणजे, पहिली गोष्ट म्हणजे. मग मी तुझ्याशी आता बोलत नाही जास्त, जेवढ्याच तेवढं, that's all. तू तुझ्या कामात लॉयल होतास ना, मी माझ्या कामात लॉयल होता, that's it.
ऐक ना तू, ऐक ना जरा.
जास्त प्रेमात याची गरज नाही, समजलं ना?
हं?
आता आपण एक जुने मित्र आहोत, आपण एक जुनी आपली ओळख आहे म्हणून मी म्हटलं तुला ये घरी, पण त्याचा अर्थ असं नाही की मी परत असं काही करेन.
नाही, माझा एक नियम आहे, मी काम केल्याशिवाय जाणारच नाही.
हो, मी देणारच नाही.
हं?
मग काय करणार आहेस तू? काय बळजबरी थोडी ना करणार आहे, नाही ना?
मग जाऊ दे, मी दुसरीकडे कडं तर काही सेटिंग लावून घेतो.
जा ना मग, जा.
हं?
धमकी देणार आहे मला? धमकी देणार आहे?
मग बरोबर आहे, बरोबर आहे. तू तू जे मला पाहिजे ते देत नाही, मग मी दुसरीकडे जाऊन खाईन.
ठीक आहे, खा खा ना मग.
चालेल, ठीक आहे.
शुअर, जा ना, जा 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 जा.
मग
अगोदर पण बायको होतीच ना तुझी?
काय काय सांग बरं का,
अगोदर पण तुझी बायको होतीच ना?
काय सांग मला, नाही तर मी दुसरीकडे जाऊन खाईन.
खा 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 ना मग, खा. हे ऐकवण्यासाठी मला इथे स्वतः इथे आलायस का? हां,
चालेल, फक्त ऐकत जाय काही गोष्ट.
हे बघ, हे दोघं जण जर उठले ना तर
ते मरून जाते, ते उठतच नाही, ते उठतच नाही. खरे
अरे त्याच्या मुंडक्यावर काय पाय देऊन चाललायस? अरे काय डोकं फिरले का तुझं? त्याचं मुंडकं आहे तिथे,
हे वांग आहे एवढं एवढं.
त्याच्यावरती पाय देऊन
अरे उठणारच नाही, आपलं औषध लय कडक आहे, आपलं औषध लय कडक आहे.
मरेल ना तो.
डायबिटीजमुळं तो तो उठू शकतो. बरं मी काय म्हणतो,
हां
ते फक्त हलल तो, हलल तो फक्त, तो फक्त हलल तर हलू राहिला, फक्त हलू राहिला.
हाले त्याच्या मुंडकीवर पाय त्याने दिलंय. अरे बापरे.
हं.
तू काय करतोस तिथे?
उशी आण बरं, दाबून टाकतो.
उशी? बाबा, उशी उशी कशाला काय?
मग चल मग चल चल एकदा हा कार्यक्रम करू.
जेलमध्ये जायचं का आपल्याला?
एकदा कार्यक्रम करू.
बापरे, तुला हे सगळं असं वागाय वागायचं होतं म्हणून इथे आलास काय तमाशा करायला?
चल चल
काय करू?
चल.
म- म- मला हात लावायचा नाही, समजलं ना?
आता मग तिकडे तुला पूजा करायला लावलं,
पूजा बिजा काय ना, तू तू आलायस ना, एक काम कर, आता तू आता आलायस, मी तुला चहा वगैरे बनवते, अं, नाश्ता वगैरे करून देते, अं, बाकी काय नाही, बस.
तुझ्या आरती ओवाळायला चाललो, तुझ्या चहाचा जाळ कर नाही चाललो.
बघ हा,
जाय मर तिकडे. लई कोणती पद्धत आहे का तुझी वागायची? मर तिकडे. चालेल.
जा, एवढीच हौस आली तर जा, मला पण काही गरज नाही आहे. मी दोघांना औषध दिलं, झोपून घेतलं आणि अं, तो बोलतो मला नको म्हणून. असं कुठे प्रेम असतं का? हं. जाऊ दे, बघते माझं मला काय करायचं ते.
काय रे गांग्या,
हम्म.
ए गांग्या,
आह.
बरं वाटत आहे का तुला?
अरे आता काय नुसते गुंगे झाले, खिचडी खाल्ली तशी.
काय झोपला तू? ए, काय झालं काय बघायला पण
खाल्लं खाल्लं पडलं तुम्ही तर.
मला तर उमजनाच.
अंग पण लय दुखायला लागलं. आई आई ग,
ए, खिचडीत काही बरोबर नाही बनवली वाटते ना.
काय माहिती काय खिचडीत होतं असं, खाल्लं नाही की लगेच पडलं बाबा.
हा ना, हा ना.
I I I I I, अंग काय दुखायला लागलं बाबा.
माहिती जापडच उडा ना.
आई, डोळ्यात उघडून झाले माझं तर.
हे कुठं गेली? ऐ चॅम्पियन,
अं, हा हा, अ, उठले का तुम्ही? अ, तर पाणी आणते मी, पाणी आणते.
आता का पाणी पाजून मारित काय?
एक तर पोट पण किती गच झालंय.
हा ना.
अ, काय झालं?
अरे काय केलं तो आम्हाला?
काय खाल्लं आम्ही, मला काय कळालं नाही. खाल्लं खाल्लं पडलं.
अरे अ,
खिचडी खाली आम्ही.
हा मग खिचडी तर मी पण खाल्ली, मी पण झोपलेच होते, आत्ताच उठले मी पण.
तू कुठं झोपली होती?
हा अ, इथे साईडला बिछाण टाकून झोपले होते.
माझ्याजवळ होती का?
हो हो हो.
हा. अरे
हं, हा. ते अ, खिचडी खाल्ली ना की ते जरा अंगावरच येते ना, अ, असं आहे.
काय खिचडी
हे घ्या पाणी प्या तुम्ही.
ते पाणी पिऊ लागलं.
काय होतंय का तुम्हाला?
हं.
अ, काही अ, गोळ्या वगैरे घेतल्यात ना तुम्ही दुपारी तुमच्या?
हं.
बरं ठीक आहे.
गोळा खान झोपला होता का?
नाही रे.
नाही.
नाही?
खिचडी खाली फक्त. खिचडी खाल्यावर असं झालं.
मी पण खाल्ले आणि काय मला काय कळलं नाही, मी इथंच पडलो.
हां.
बरं अ, ठीक आहे. मी अ, म- मार्केटला जाऊन येते भाजी घेऊन.
हां.
अ, तुम्हाला सेकंड शिफ्टला जायचं नाही आहे का आज?
आज काय जाते?
अ, नाही जाणार आहे का?
या अशी अवस्था माझी.
अच्छा, तुला जायचं होतं ना गंगा?
हं, मला पण नाही जायचं आज.
नाही?
माझं सगळं अंग ना अंग जाम झालं, दुखायला लागलं, डोकं भनभन करायला लागलं सगळं.
बापरे बापरे, ह्याच्या मुंडीवर ह्याच्या मुंडीवर पाय दिला होता.
काय झालंय काय कळेना झालंय. मी काय म्हणतो,
हं.
तेच दुखते की काय?
आपण डॉक्टरकडे जाऊ.
कधी आता?
हा, तपासून येऊ आपण, चल.
डॉक्टरला इकडेच बोलून नाही तर.
अ, डॉक्टरांना अ, अ, नाही तुम्हीच जाऊन या डॉक्टरकडे.
हा, डॉक्टरला बोलव.
असं करू का?
हां हां असं करा. अ, उठा.
नाही तर फोन लावू का डॉक्टरला मी?
खाच येतं इकडं ते.
अ, मी काय बोलत होती, आज आराम करा.
चला मग.
अ, मी पटकन जाऊन येते मार्केटमधून, मी गोळ्या घेऊन येते तुम्हाला. अ, हां असं करते मी.
हां.
हां हां तुम्ही
झोपू का बाबा मग मी?
झोप.
झोपा.
मी झोपतो.
अ, मी
मी झोपतो मग.
अ, अंग दुखते का?
बाबा आता काय सगळं अंग दुखतंय, डोकं दुखतंय.
अ, अ, मी मी घेऊन येते औषधं.
हं.
हां अ, अहो ऐकताय का?
नाही जाय वय तिकडं वय. काय होऊन जाणार मला.
बापरे, मी जास्त डोस दिला की काय? ते विषाच्या नादी लागू नये ना, खरंच मरतील ना हे लोक आशेने. नाही नाही, मी परत आता अशी चूक नाही करणार. हां हां आली मी.